एवढा
दाखव तिकडे असं, थांब जरा, फोटो टाकायला होय, थांब जरा.
हम्म.
Hello guys, welcome to my new blog.
करू तिकडून Sagar सागर जायच्या इथून आडव्यात न उतरू, आडव्यात न उतरू.
आज चाललेलं आम्ही खेकडे पकडायला, खेकडे पकडायला.
चला.
सोबत आहेत अक्षू पकडणारा, साहिल आहे, नितेश दाई.
हा मेन आहे का?
बॅटरी पण दाखव मला.
हा दाखवतो दाखवतो.
जायचं कुठं खाली बिली. चाललेलं आहे खेकडे पकडायला रात्रीचं खाजनात.
खेकडे पकडायला आले की डुकरं पकडायला आले?
काहीतरी पकडूया पण पकडूया. एक एक तरी भेटला तरी बस.
भेटेल भेटेल.
दाखवतो तुम्हाला आता काय भेटतो ते पुढे. आलेलो आहे इथे खाजनात.
तू बॅटरी देतोस काय?
काय जो सगळा पाय घसरतोय, काय दिसत नाही. आमचा मोरके आता बघूया काय पकडतोय.
इथं भुताडकी बिताडकी आहे, भुताड बिताडकी हाय इथं. झपाटशील
नाही, लिंबू मिरची बांधली, हत्यार पण घेतलेलं आहे.
मला हत्यार बघ, हत्यार चारशे एक चारशे वीस.
आता बघूया
आज चालतो मोठा पंप थांब.
काय भेटतो काय बघू आता. सध्या भीतीचं वातावरण आहे, बिबट्या बिबट्या पिसाळला आहे,
तरी पण तू ब्लॉग बनवायला आलाय.
तरी पण ब्लॉग बनवायला आलेला आहे मी रात्रीचं.
पकडलं पकडलं.
चावडी पहिलीच चावली.
खेकडा गावलेला एक,
सांगितलं.
दाखव जरा.
पकड पकड पिशवी काढ. ठीक आहे, दिसली.
हम्म.
नीट टाक.
अरे मी याला चावली दोन. पकड पकड बॅटरी पकड.
थांब थांब,
थांब थांब, तसं नको उडू.
ग्लव्स कुठून आणलेस?
क्रिकेटचं आहेत.
चावत नाही का?
चावता याला
त्यातून पण चावतात तरी.
बघू शकता, मग नादा पुढे काय नाही.
बेरिंग लागते यासारखं माहिती. मग नाद केला पण वाया नाही गेला.
चांगला चांगला शाल.
पट्टा कुठे गेला?
अक्षू तिकडूनच जातो, तिकडून जा.
त्या सुरुवात झालेली आहे, गावले पण जास्त गावायला लागले की म्हणजे अवघड आहे.
पुढे जातो, पुढे जा.
<laughs>
बॅटरी उतरायला लागले आता.
मला सकाळी सांगितलं असतंस ना, सकाळपासून लावली असती बॅटरी.
चल, जास्त गावायला लागला का होतो? <laughs> जास्त कुर्ल्या गावाला लागल्या समजा आम्ही चुकीच्या मार्गावर आलेलो आहे.
हा आधीच घाबरवतो या.
<laughs> तेवढं आम्ही चुकीच्या मार्गावर नाही जाणार, त्याच्या आधीच थांबू.
ते थांबायचं नाही,
थांबायचं नाही गाडी, थांबायचं नाही.
जिद्द आहे, जिद्द जायचं.
बघ बघ, पाण्यातला पाण्यातला
साप बघ, बघा पाण्यातला साप दिसणार नाही एवढा क्लिअर.
हिरवी किरवी आहे बघ, पण नको जाऊन दे. हे तू काय नको ते रे, तिकडून जा. तरी जाऊन दे.
हा बघा साप पाण्यातला.
हातात बघ,
<laughs> प्रेक्षकांना दाखवतोय रे,
किती दिसतो.
सगळी माहिती भेटली पाहिजे ना. सध्या काय बॅटरी दाखव.
सगळं आता काढून त्याला गाडी केलं.
तुमचं प्लॅनिंग नाही रे आधी चा बॅटरी चार्जिंग काय आहे?
काय माहिती कुठे गेली.
चकवा लागला
चकवा नाही लागलाय.
म्हटलं, मारलं सगळं गावला काय.
काय बोयरी
इकडे पाणी जास्त आहे रे.
गडूळ पाणी येतं ना लगेच.
पाणी वाढत चाललंय आता, रिक्स पण तेवढाच वाढत चाललाय. मारायचं मग मारतोस की.
अरे नाही, छी.
चल एवढं का शांत आहेस?
साहिलने ठरवलं नाही ब्लॉगमध्ये काही बोलायचं नाही, व्हायरल होते.
ते जरा बोल, लाईक्स करा, सबस्क्राईब करा, तो तरी बोल.
काय किरवी विरवी काय नाही, तो दगड आहे.
एक मासा गावलाय.
काय आहे
हम्म.
पाणी वाढत चाललंय आता, चिखल पण वाढलाय. पाय अर्धा आत चाललाय.
मी दाखवतो त्याच वाटेने.
ढोपरा एवढा पाणी वाढलंय आता. व्हिडिओ करायला रिक्स तेवढाच आहे, मोबाईल पाण्यात पडला तर.
मोबाईल पडला तरी चालेल, तू नको पडू.
<laughs> तर मच्छी गावाची ना शंभर रुपयाची मोबाईल जायचा. ॲमेझॉनच्या जंगलमध्ये आलेलो आहे आम्ही.
अमेझॉनचं नाही, बारीक जंगल आहे.
आणि दाट जंगल आहो, चिखल आहो. मला पण घेऊ. चप्पल अडकायची. ॲमेझॉन जंगल पार करून आलेलं आहे आता पुढे. तर पुढच्या जंगलात आम्ही प्रवेश करतोय. हम्म
बॅटरी नको मारू.
काय रे, काय आहे?
किरवी किरवी किरवी
इब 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 कुठे?
बॅटरी लागली ये
गेली
तर तिकडे गेली.
गेली गेली पुढे गेली, सोड, गेली ती आता. ती आता नाही भेटायची.
एक खेकडा सुटला हातातून, जाऊ दे, जास्त पकडाय नको,
मला मस्त होती ती.
माणसा चकवा लागू शकतो.
आता माझा तू हातच नाही बरोबर बसला तिथे.
तर पाणी कमी झालेलं आहे, पाणी थंड लागतोय आता पायाला. ॲमेझॉनचं जंगल पार करून आम्ही आलेलो आहे आता दुसऱ्या जंगलात. अक्षय, हा कुठला जंगल?
होय होय साहिल, आणि ढकलतोय.
बघ.
तर पाण्याची पातळी परत वाढली आहे, पाणी वाढत चाललं आहे परत. एक
बॅटरी पडे कोणतरी, लवकर या, लवकर या.
मी कुठं जाते?
बघू शकता तुम्ही खेकडा
जावडी.
चावली का?
हम्म.
दाखव जरा व्हिडिओ. बघू शकता तुम्ही खेकडा गावलेला आहे. दोन खेकडे गावले जातात मोठे मोठे,
तिकडे बघा,
बघू शकता तुम्ही. त्याचाच पोरगा गावला आहे छोटा.
मगाशी मोठी होती इकडे.
एक आपले गेले का?
एक खेकडा गावला नाही, नुसता अजून एक खेकडा गावलेला आहे, छोटा आहे पण आहे. तर दाखव व्हिडिओ नंतर टाक.
होय काय? हा आंगडा.
वांगडा चावलाय, दातान काढतोय. तीन खेकडे झाले आतापर्यंत,
दोन गेले, तीच भेटले का अक्षय? बंद कर थोडा वेळ, जरा बंद कर.
दोन गेले तीन भेटलेत.
बॅटरी बंद कर अक्षय.
काहीतरी दिसलं अक्षूला,
अरे ये लवकर लवकर या कोणतरी.
लवकर.
काहीतरी भेटलाय.
हा मोठा मासा आहे.
मासा नाही गिरवी आहे, खेकडा आहे ना,
हं? हो
मोठा आहे.
बॅटरी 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 बॅटरी
हा आंगडा दिसतोय काय?
हो
दिसला.
एवढे पकडलं पकडलं नाही बघ, केवढे मोठे आहे मला.
अजून दाखव जरा, थांब इकडे व्हिडिओ दाखव, असं दाखव वर. बघू शकता तुम्ही केवढा मोठा खेकडा गावलेला आहे.
मी अंगठीची गांड मारला.
अंगठ्याला पण चावला आहे,
हे आता
थांबा साहिल, दोन मिनटं. सोडला पट्टा कुठे पट्टा?
सोडतात केवढे केवढे
मोठा खेकडा गावलेला आहे आता.
खाली खाली नाही खाली.
तर परत आम्ही ॲमेझॉनच्या जंगलामध्ये एंटर केलेला आहे. इथं काय पण असू शकतो, साप मगर बिगर. पुढं आता पाणी भरलं आहे फुल, म्हणजे दुसरा रस्ता शोधायला लागेल. तर आमचा मोरक्या गेला आहे शोधायला रस्ता, लय पुढे गेला आहे तो. तर बॅटरीची चार्जिंग पण संपत चालली आहेत. आजचा दिवस आम्हाला इथेच काढायला लागेल कसं तरी, कुठेतरी आम्हाला आता आग पेटवायला लागेल. आता दगडानं आम्हाला आता आग पेटवायला लागेल जुन्या पद्धतीने.
साप बीप तर आम्हाला जरा झाडावर घर बांधायला लागेल, मॅन वर्सेस वाईल्ड सारखा. कसं जाईल?
Man versus wild.
<laughs> पण सगळ्या कोयती बियती आणलेली आहे. फक्त आता आग पेटवून आम्हाला जुगाड करायला लागेल आता. बघूया आता. लीडर गेलाय पुढे आता वाट बघायला.
चारी साईडला जंगल,
जंगल एकदम घनदाट जंगल आहे.
डुकरं पण येऊ शकतात.
तर डुक्कर पण येऊ शकतो, मगर येऊ शकते, साप येऊ शकतो.
बघू शकता आवाज आला का.
आवाज बिवाज कसला पण येतो झाडा बिडांचा. खूप डेंजर जंगल आहे. कधी पण काय पण होऊ शकतो. दलदलमध्ये पण आम्ही अडकू शकतो. पण वाढत चाललाय.
रास्ता नहीं, हम बच जाएंगे इधर से.
काय गावलाय
अरे झाडाची ताकद बघ काय.
अहो, बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे.
हा
दाखव व्हिडिओत,
एवढा
थांब रांडे, तो हात गाण मारील हाताची गाण.
चौकास
असू नको. एवढा आहे.
दाखव तिकडे असं. थांब जरा, फोटो टाकायला होईल. थांब जरा. हां, टाक आता.
ओके.
व्यवस्थित बघ ना इथं. अरे वा, बॅटरी
साहिल, हात हाताची लागलं तुझ्या.
बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे. पिशवीत मावत नाही. पडलं पाया बियावर. <laughs> एक बॅटरी आता साथ सोडून गेली आम्हाला. <laughs> काय बॅटरीचा बॅटरीचा उजेडच नाही उरलाय.
साहिल, अशी पिशवी पकडलीस तू वर येईल.
आपला साहिल व्यवस्थित पकड ती जाडी आहे.
तर मोठा किरा गावायला लागलेत. काय पण होऊ शकतो पुढे.
बॅटरी घाण केलं रे.
जरा बॅटऱ्याची चार्जिंग पुरी संपलेली आहे, म्हणजे आता वापस चाललेलं आहे. ॲमेझॉन जंगलमधून आता बाहेर आलेला आहे. आता घरात जातोय.
आपला रिपोर्ट दाखव.
दाखव जरा व्हिडिओमध्ये. तुम्ही एवढे इकडे गावलेले आहेत, चार पाच गावलेत मोठे मोठे. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.